नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र नंदिनी ही सर्वांच्या समोर जीवाला विचारत असते की जीवा, अहो काय झालं, कुठे गेला तो हार, तर अहो सांगा. तर जीवा काही बोलत नसतो. जीवा मात्र आता खाली मान घालून उभा असतो. तर विक्रम म्हणतो की हे बघ, अरे काय विचारते ती. विक्रम तर खूप भडकलेला असतो. तिच्या प्रश्नाचं उत्तर तुला देता येत नाही का? तिने जे प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर दे. तर मानिनी म्हणते की हे बघा अहो, तुम्ही शांत व्हा, मी विचारते त्याला नक्की काय झाले ते, तुम्ही इतकं भडकवू नका. मानिनी सुद्धा तर रडतच जीवाला विचारते की जीवा, अरे हे सर्वजण काय म्हणतात, अरे बोल ना काहीतरी, हार कुठे आहे तर? तेव्हा आता जीवा सगळ्यांच्या समोर उत्तर देतो की तो हार त्याने विकला. हे ऐकल्यानंतर आता सर्वांना धक्का बसतो, परंतु वसुआत्या आणि रम्या ह्या दोघींना खूप असा आनंद होतो. जीवा म्हणतो की मला पैसे हवे होते म्हणून मी विकला. तर आता पार्थ म्हणतो की काय, तुला पैसे हवे होते म्हणून तू हार विकला तर, परंतु का तू असं केलंस? तेव्हा आता जीवा म्हणतो की नाईलाज होता. जीवा तर रडत सुद्धा असतो. पार्थ सुद्धा आता विचारतो की जीवा, अरे का पण असं केलंस तू, आणि कसला नाईलाज होता तुला म्हणून तुला आजींचा हार विकावा लागला तर, बोल ना पटकन, अरे जीवा उत्तर दे. तेव्हा आता जीवा अगदी अडखळत म्हणत असतो की मला गरज होती. तेव्हा आता वसुआत्या लगेच म्हणते की गरज, अरे गरज होती, कसली गरज होती म्हणून आता जीवाच्या समोर येते आणि अगदी त्याच्यावर रागवत म्हणते की अरे तुला कसली गरज होती सांग ना, कसली गरज होती? अरे आमच्या आईने तिचा हार तुझ्याकडे सांभाळून ठेवण्यासाठी दिला होता आणि तरी सुद्धा मी माझ्या आईला सतत हेच सांगायचे की अगं हा तुझा नातू आहे, उद्या हा हार मात्र तो त्याच्या बायकोला देईन आणि त्याची बायको मात्र तो दागिना मोडून दुसरा कोणता तरी हार विकत घेईन, म्हणून माझ्या रम्याला ते असं मी तिला सांगत होते. निदान माझी रम्या ही देशमुखांची आठवण म्हणून अगदी आयुष्यभर तिने जपून ठेवली असती, पण नाही, तू आईचा लाडका होता म्हणून तिने तो हार तुला दिला होता आणि तू तर काय केलं, तो हार विकला, तू नालायक निघाला आणि शेवटी माझ्या आईची इच्छा म्हणजे तो हार तू शेवटी विकून आला तर. तेव्हा आता रम्या लगेच वसुआत्या समोर येते आणि म्हणते की आई, अगं आई बाद झालं, आता मात्र ओरडून काय उपयोग आहे. आता सगळेजणांनी जीवाला दोषी ठरावं यासाठी आता रम्या आणि वसुआत्या या दोघींचा आणखीनच आता हे प्रयत्न सुरू असतात आणि जीवा तो हार अगोदरच विकून आलेला आहे आणि जीवा तू जे काही केलंस ना तर ते बरोबर नाही केलंस असे आता रम्या जेव्हा जीवाला म्हणते तर मानिनी म्हणते की पुरे आता रम्या प्लीज, आता मात्र तुम्ही दोघी आरडाओरडा करू नका. तर विक्रम आता भडकतो. विक्रम मोठ्या आवाजात म्हणतो की आम्ही आता त्याला तेच विचारतोय कारण तुझा जो लेक आहे ना तो मोठा पराक्रम गाजून आलेला आहे. तर मानिनी म्हणते की हे बघा तुम्ही शांत व्हा आणि तुम्हाला कोणी सांगितलं की हे सर्व जीवाने केलंस म्हणून. तेव्हा आता विक्रम म्हणतो की हो सांगतो, कारण आता ज्या आईच्या बांगड्या, नेकलेस वगैरे आहे तर ते नेहमीप्रमाणे मी आपल्या सोनाराकडे पॉलिश करण्यासाठी घेऊन गेलो होतो आणि तेथून आपण वर्षभरामध्ये लाखो रुपयाचे दागिने विकत घेतो आणि ते जे काही आपले सोनार आहे तर ते ज्वेलर्सवाले ते मला सांगत होते आणि तेच मला विचारत होते की विक्रमराव अहो घरी सर्व ठीक तर आहे का, कारण तुमच्या आईचे जे दागिने आहे तुम्ही आज पॉलिश करायला येथे घेऊन आलात, परंतु तुमचे चिरंजीव आहे ना तर हेच दागिने आता तुमच्या आईचे म्हणजे तो हार आता इथे विकायला मोडायला घेऊन आला होता. तर तेव्हा आता हे ऐकून सर्वांना आणखीनच धक्का बसतो. तेव्हा आता विक्रम भडकतो. विक्रम म्हणतो की कशा कशाची लाज मी बाळगायची होती, माझा मुलगा मात्र अगदी चोरून ते दागिने विकून येतो, माझ्या आईचा अमूल्य हार तो विकून येतो आणि मला काहीच कळत नाही का. तेव्हा आता नंदिनी आणि मानिनी ह्या खूप रडत असतात आणि जीवाच्या डोळ्यात सुद्धा आता खूप पाणी असतं आणि त्या बापलेकामध्ये काही संबंध नाही हे मला ज्वेलर सांगतो याची, त्यामुळे मला उत्तर दे, तू हे सर्व का केलंस? अरे तुला पैशाची गरज होती, तू माझ्याकडे मागायचे होते, तुला हार विकण्याची काय गरज होती? म्हणून आता विक्रम इतका भडकलेला असतो आणि आता कशा कशाची लाज मी बाळगायची होती त्याचं मला उत्तर दे. त्यानंतर आता नंदिनी ही म्हणते की बाबा अहो तुम्ही शांत व्हा, अहो जीवा काय खरं आहे हे सांगतील, त्यांनी तो हार का विकला? म्हणून आता नंदिनी ही जीवाला विचारते की जीवा अहो तुम्हाला काय गरज होती पैशाची म्हणून तुम्ही आजीचा तो हार विकला तर? त्यावर आता जीवा म्हणतो हो सांगतो, मी सगळं काही सांगतो, तो हार मी आनंद निवास परत मिळवण्यासाठी विकला असे जेव्हा म्हणतो तेव्हा आता नंदिनीच्या पायाच्या खालची जमीन सरकते. एक खूप मोठा धक्का नंदिनीला बसलेला असतो. तेव्हा मात्र आता वसुआत्या मुद्दाम कांगावा करण्यासाठी म्हणते की हो छान चाललं तुमच्या दोघांचं, कारण तू मारल्यासारखं कर आणि मी कांगावा केल्यासारखं करते हो ना. आणि काय ग नंदिनी, तू अगदी जीव तोडू तोडू आता हा जीवाला विचारते की हार का विकला, जसे तुला माहितीच नाही की हार त्याने विकलेला आहे म्हणून. तेव्हा आता हे ऐकून वसुआत्या जे काही आरोप नंदिनीवर करत आहे नंदिनीला आता धक्का बसतो. नक्कीच माहिती असेल कारण तो हार त्याने तुझ्या आनंद निवासासाठी विकलेला आहे. तर त्यावर आता लगेच पार्थला राग येतो. पार्थ लगेच वसुआत्याला शांत राहायला सांगतो. एक मिनिट वसुआत्या, आणि जीवाला विचारतो की जीवा अरे हा सगळा काय प्रकार आहे तर आनंद निवास वाचवण्यासाठी तू हार विकला. आणि पार्थ नंदिनीला विचारतो की नंदिनी आनंद निवास मध्ये काय झालं तर? तेव्हा आता विक्रम हा नंदिनीवर सुद्धा भडकतो आणि विचारतो की अगं काय काय बोलतोस आणि काय झालं तुझ्या आनंद निवासला? पार्थ नेमकं तुला काय विचारतो त्याचं उत्तर दे. तर आता नंदिनी बाबांकडे पाहत असते. तेव्हा आता घाबरत जीवा म्हणतो की मी सांगतो, तर नंदिनी म्हणते की नाही मी सांगते. नंदिनी म्हणते की आता हे बघा यामध्ये जीवाची काही चूक नाही. तर आता जीवा म्हणतो की नाही नंदिनी, चूक तर माझीच आहे, माझ्यामुळे आनंद निवास जाणार होते कारण मी चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सर्वांना एक प्रकारचा धक्का तर बसतोच, परंतु रम्या आणि वसुत्या मात्र खूप असा गालतल्या गालत हसत असतात. मानिनी विचारते की अरे जीवा व्यवहार, तू कुणाशी व्यवहार केला होता तर? तेव्हा आता जीवा सांगतो की भास्कर काकांशी. भास्कर काकांसोबत ऐकल्यानंतर मात्र आता विक्रम आणि मानिनी यांना तर आणखीनच धक्का बसतो. वेळेस ते जे काही घडलेले आहे की आनंद निवास बाबतीत आता जीवाची चूक कशी झाली, जीवाने कोणत्या कागदावर सह्या केल्या आणि जे काही कागदावर सह्या केल्या तर ती नंदिनीच्या आनंद निवासची जागा होती, तिच्या जीवाच्या तुकड्याची, म्हणून नंदिनी आता जीव द्यायला निघाली होती. आता मग जे काही घडलेला प्रकार आहे जीवा सविस्तर मात्र आता सगळ्यांना घरी सांगतो. आणि असं झाल्यानंतर मात्र शेवटी आनंद निवासची बोली लागलेली असते आणि त्यात म्हणजे जीवाने अगदी 10 करोड रुपये देऊन आता भास्कर काकांकडून पुन्हा आता त्या आनंद निवासची चावी परत मिळवलेली असते आणि आता जो नंदिनीचा आनंद आहे तर तो तिला मिळवून दिलेला असतो. आता जीवाने हे सर्व कसे केले आणि काय केले याबद्दल मात्र जीवा सगळं काही सविस्तर सगळ्यांना सांगतो. आता हे सर्व ऐकल्यानंतर मानिनी विचारते की अरे जीवा हे सर्व काय आहे तर? नंदिनी सुद्धा आता खूप रडत असते. तर मानिनी नंदिनीला सुद्धा म्हणते की अगं इतकं सगळं झालं आणि आम्ही सगळेजण कुठे होतो? नंदिनी हे बघ अगं आपण तर रोज एकमेकींशी बोलतो, एकाच घरामध्ये आपण राहतो, तरी सुद्धा तुला काहीच बोलावंसं नाही वाटलं का? नंदिनी आता खाली मान घालून रडत असते. तर पार्थ आता जीवाला म्हणतो अरे काल तर रात्री आपण पायरीवर बसून अगदी गप्पा करत होतो, तेव्हा मी तुला विचारण्याचा किती प्रयत्न केला, तेव्हा तू मला का सांगितलं नाहीस, काय झालं बोल ना. म्हणून आता पार्थ सुद्धा जीवावर खूप ओरडतो. तर आता काव्य म्हणते की अहो हे बघा. तर पार्थ रागाने काव्याला म्हणतो की तुम्ही मध्ये पडू नका. तेव्हा आता जीवा म्हणतो की मी भास्कर काकांच्या सोबत काम करायला गेलो होतो, मी कामाला सुरुवात केली होती. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो की अरे तू तर मागे बोलला होता की दादा अरे तुला माझा अभिमान वाटेल म्हणून मी असं काहीतरी काम सुरू केलेलं आहे, तर मग हे तुझं काम होतं का? अरे तू भास्कर काकांबरोबर व्यवहार केला का जीवा? म्हणून आता पार्थ सुद्धा जीवावर खूपच भडकलेला असतो. अरे जीवा तो माणूस काय लायकीचा आहे हे सुद्धा तुला माहिती नाही का? तेव्हा मात्र आता काव्य हे बोलायला जाणार तोच लगेच पार्थ आता काव्याला बोट रोखतो. त्यानंतर आता हे सर्व ऐकून वसवत्या आणि रम्या हसतात. तर विक्रम मानिनीला म्हणतो की मानिनी बघतेस ना तू, आपला मुलगा आपल्यापासून काय काय लपवतो ते, आणि त्यात म्हणजे त्याच्या बायकोची सुद्धा त्याला साथ आहे. मग इतका मोठा व्यवहार ते आपल्याला न विचारता अगदी स्वतःच्या मनाने करतात, तर म्हणजे एक आई बाबा म्हणून आपण नालायक आहोत का, हे खरं आहे. तर तेव्हा आता मानिनी खूप रडत असते. आता तिच्या जीवाला एक खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि विक्रमला पण. तेव्हा आता जीवा हा बाबांना म्हणतो की हे बघा बाबा तुम्ही शांत व्हा, परंतु विक्रम म्हणतो की हे बघ एकही शब्द तू माझ्याशी बोलू नकोस, नाहीतर एक सनकनी अशी कानाखाली मारेल मी तुझ्या. अरे ज्या माणसाबरोबर मी मैत्रीचे सुद्धा संबंध ठेवले नाहीत आणि त्या माणसाबरोबर तू व्यवहार करायला निघालास का? म्हणून विक्रम आता खूपच भडकलेला असतो. आता विक्रम इतका जीवावर भडकतो हे बघून वसवात्या आणि रम्या गालातल्या गालात खूप आता हसत असतात. तेव्हा मात्र आता विक्रम खूपच भडकलेला असतो. तर नंदिनी म्हणते की हे बघा अहो बाबा ऐकून घ्या.
कारण जीवा मात्र आता स्वतःचं इन्व्हेस्टर शोधत होते, परंतु त्या भास्कर काकांनी वेगळं चित्र जीवांसमोर उभं केलं आणि त्यात म्हणजे जीवांना फसवलं. तेव्हा आता विक्रम म्हणतो की नंदिनी, अगं ह्या मूर्ख नवऱ्याची अजून किती बाजू घेशील? अगं तू लहान आहे का? अगं त्याने आम्हाला काही सांगितलं नाही, परंतु तुला तरी बोलायला तोंड होतं. तुला सुद्धा आम्ही विचारलं होतं, पण तू सुद्धा आम्हाला नाही सांगितले. आणि मी सुद्धा तुला हे विचारलं होतं की नंदिनी, तुझ्या आनंद निवासचा कार्यक्रम कसं झाला म्हणून मी तुला विचारलं होतं की नाही. आणि आता मात्र तो क्षण नंदिनीला आठवतो, कारण विक्रमने जेव्हा तिला अगदी सगळेजण जेवण करत असताना जी आनंद निवासची ॲनिव्हर्सरी आहे तर ती कशी झाली याबद्दल विचारलेलं असतं. हे क्षण मात्र आता सगळ्यांना आठवतो. तर विक्रम पुढे म्हणतो की आम्ही तुला याबद्दल सगळं काही विचारले तरी सुद्धा तू काही सांगितले नाही. याचा अर्थ असा होतो की आमची खोट मात्र तुमच्या समंजसपणामध्ये नाही, तर खोट आहे तर ती तुमच्या समंजसपणामध्ये. आणि हा तुझा नवरा आहे तर त्याला काडीची अक्कल नाही. आता मात्र तो जे काही व्यवहार करतो तर त्याला तो व्यवहार सुद्धा कळत नाही. तर आणि ही जी रक्कम आहे तर ती रक्कम मात्र छोटी नाही, तर ती खूप मोठी आहे. तर वसुआत्या म्हणते की जीवा, अरे मला हेच कळत नाही की अगदी 10 करोड रुपये तू आता हा आनंद निवास वाचवण्यासाठी आणले तरी कुठून? अरे पार्थ आणि विक्रम या दोघांना माहिती नसताना तू इतके सारे पैसे आणलेत कुठून? तेव्हा आता रम्या म्हणते की आई, अगं त्याने कंपनीतून उचलले असतील. तेव्हा आता वसुआत्या मुद्दा म्हणते की अगं मग पार्थ आणि विक्रमला तर कळाले असते. तर रम्या म्हणते की अगं त्याने आजीचे दागिने आहे तर ते विकून केले असतील. आणि आई जाऊन दे, तुला हे सर्वांचं काय करायचं आहे तर तू नको लक्ष देऊ. तेव्हा आता वसुआत्या ऐकायला तयार नसते. वसुआत्या म्हणते की हे बघ, प्रकरण मात्र आता बाहेर आलेलं आहे. आणि काय ग, जीवासारखी तू सुद्धा मूर्ख आहेस का? आईचा एक हार विकून 10 कोटी रुपये उभे राहणार आहेत का? आता मात्र जीवाने आणखीन काय काय केले हे सगळ्यांच्या समोर काढून घेण्यासाठी वसुआत्या आणि रम्या मात्र हे नाटक करतात. आणि परत आता सगळ्यांच्या समोर वसुआत्या जीवाला विचारते की जीवा, अरे तू इतके सारे पैसे कुठून आणले? जीवा आता काही उत्तर देत नसतो. हात लावत मात्र वसुआत्या म्हणते की अरे देवा, तू कुठे चोरी वगैरे केली नाही तर? आता नंदिनीला खूप राग येतो. नंदिनी आता लगेच आता जीवाची बाजू घेते आणि वसुआत्याला म्हणते की काय बोलतात तुम्ही, कसलेही आरोप करतात जीवावर? अहो हे बघा, चोरी लबाडी करणाऱ्यातले नाही जीवा, स्वाभिमानी आहे जीवा. त्यांनी 10 कोटी रुपये कुठून आणले हे मी तुम्हाला सांगते. 5 कोटी रुपये त्यांना शेअर मार्केटच्या प्रॉफिट मधून मिळाले आणि 5 कोटी रुपयाचं त्यांनी लोन केलेलं आहे. तर आता जीवा लगेच म्हणतो की मी खोटं बोललो नंदिनी तुझ्याशी. आता हे ऐकल्यानंतर नंदिनीला आणखीन धक्का बसतो. तर आता वसुआत्या लगेच म्हणते की घ्या आणखीन एक खोटं. तर आता नंदिनी ही रडतच जीवाला विचारते की जीवा खरं काय आहे तर? तेव्हा आता लगेच जीवा रडतच आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि म्हणतो की 10 कोटी रुपये आता जमा करण्यासाठी मी माझ्या काही आता FD आहे तर त्या मोडून आजीचे जे काही आता हा दागिना आहे तर तो मोडला. आणि तर विक्रम विचारतो की आणि काय? तर आता जीवा पुढचं सांगायला तयार नसतो. तर विक्रम आता जोरात ओरडतो की आणखीन काय विकलं तू? तेव्हा लगेच आता जीवा म्हणतो की शाहूवाडीची आपली प्रॉपर्टी विकली. आता हे ऐकल्यानंतर आता सगळ्यांना आणखीनच एकच धक्का बसतो.
कारण आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. आता काव्या तर अगदी डोक्याला हात लावते आणि नंदिनीला सुद्धा एक जबर धक्का बसलेला असतो. वसुआत्या आणि रम्या सुद्धा अगदी धक्का बसल्याचं नाटक करतात. वसुआत्या म्हणते की आरेच्या प्रॉपर्टीसाठी 12 वर्ष केस चालली होती. विक्रमने मात्र आता एकदम असा लढा दिला आणि ती केस शेवटी जिंकली आणि ती प्रॉपर्टी त्याने मिळवली आणि ती सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर केली होती आणि तू काय केलं, तू तर तीच प्रॉपर्टी विकून टाकली का? तेव्हा आता नंदिनी सुद्धा विचारते की जीवा अहो हे काय केलं तुम्ही? आता पार्थ सुद्धा जीवावर खूप भडकतो आणि म्हणतो की एका शब्दाने तुम्हाला हे सर्व सांगता नाही आले का? अरे फक्त एकदा सांगितलं असतं तर मी तुला पैसे दिले असते. आम्ही सगळे तुझ्यासाठी परके आहोत का? तेव्हा आता जीवा म्हणतो की कारण स्वतःच्या जीवावर मला हे सर्व व्यवस्थित करायचं होतं, नंदिनीचं हसू परत आणायचं होतं आणि माझं काम सुद्धा परत आणायचं होतं आणि मी चुकलो आहे हे तुमच्या समोर गिरवायचं नव्हतं. उलट मी सगळं काही अगदी ठीक केलेलं आहे हे तुमच्या समोर अगदी मला मिरवायचं होतं. त्यामुळे प्लीज तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला आज शब्द देतो, मी सगळं काही अगदी परत मिळवेल म्हणून, पैसे कमवेल, माझं काम परत सुरू करेल. परंतु बाबा हे बघा, मी आपली प्रॉपर्टी आहे तर ती सगळी परत मिळवेल आणि हे बघा बाबा, मी आजीचा हार सुद्धा परत मिळवेल. आता असं म्हणल्यानंतर आता विक्रम सनकन एक आता जीवाच्या कानामागे मारतो आणि विचारतो, आजीचा हार परत मिळवेल, कसा मिळवेल सांग, कसा मिळवशील? आता मात्र विक्रमने कानाखाली दिल्यानंतर आता मात्र सगळ्यांना एक आणखीनच धक्का बसतो. आता नंदिनीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. विक्रमचा जीव आता खूप भडकलेला असतो आणि मानिनी तर खूप रडत असते. विक्रम पुढे म्हणतो की अरे तो दागिना जर त्या दुकानात असता तर मी तो परत घेऊन आलो असतो, मी तो दागिना परत विकत घेतला असता, परंतु आपल्या अगोदर मात्र तो दागिना कोणीतरी विकत घेऊन गेले आणि ज्याने कोणी तो हार विकत घेतलेला आहे ना तो मात्र येणारा आहे कोणीतरी आणि ती माणसं आता गेली सुद्धा असतील आणि तो हार परत नाही मिळणार आता, हे लक्षात ठेव. तेव्हा आता जीवाला आणखीनच धक्का बसतो आणि घरातील सर्वांना सुद्धा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मेलेली माणसं आणि गेलेला दागिना परत मिळत नसतो हे लक्षात ठेव. आणि जर तुझी आजी हे सर्व अगदी वरून बघत असेल तर मात्र अगदी मेल्याहून मेलं होत असेल तिला आणि तिच्या आशीर्वादाचा असा सौदा तू केलेला आहे का? हे सर्व करताना लाज कशी वाटली नाही तुला जीवा? तेव्हा आता वसुआत्या रागानेच पुढे येते आणि जीवाचा हात धरून जीवाला म्हणते की हे सगळं काही तू केलंस आणि आज मात्र आमच्या आईच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्हाला हे सर्व कळतं तर, आणि कोणत्या हक्काने तू त्या फोटोवर फुलं व्हायला चालला होता? तेव्हा आता जीवाखाली मान घालतो तर वसुआत्या म्हणते की सांग ना, कोणत्या हक्काने तू आईला फुलं व्हायला चालला होतास? तेव्हा मात्र आता जीवा हा बाबा बाबा करायला जातो तोच लगेच आता विक्रम आपल्या आजीची जी काही काठी आहे तर तीच काठी घेतो आणि आता जीवाच्या पाठीत त्या काठीने खूप काही मारतो. वसुआत्या आणि रम्या मात्र ह्या बघून हसत असतात. बाकी सर्वांना मात्र आता खूप अगदी वाईट वाटते. सर्वांना एक धक्का बसलेला असतो. विक्रम जोरजोराने आता जीवाच्या पाठीत मारत असतो. तर आता पार्थ मध्ये येतो आणि विक्रमला धरतो. तेव्हा आता नंदिनी ही जीवाला अगदी धरायला जाते, तोच लगेच काव्या ही नंदिनीला धरते आणि नंदिनीला धरून ताई असं जोरात ओरडते. तर आता मानिनी सुद्धा विक्रमला धरते आणि आहो थांबा, काय करतात तुम्ही म्हणून आता सगळेजण पार्थ आणि मानिनी विक्रमला धरतात. वसुआत्या आणि रम्या लांब उभ्या राहून आता गंमत पाहत असतात. तर आता विक्रम म्हणतो की जे माझ्या आईने अगोदर करायला हवं होतं ते करतोय मी. तिने जर वेळीच त्याला मारलं असतं तर आज ही वेळ आपल्यावर आली नसती. तेव्हा आता नंदिनी रडतच आता विक्रम समोर येते आणि हात जोडते, बाबा प्लीज, बाबा मी तुमची माफी मागते, परंतु प्लीज तुम्ही त्यांना माफ करा. विक्रम आता इतका भडकलेला असतो आणि तो जोरात ओरडत म्हणतो की कसं माफ करू मी याला, सांग ना नंदिनी, अगं तुझ्या मूर्ख नवऱ्याचं मी काय करू ते. जी जागा मी विकत घेतली होती ती जागा सुद्धा याने विकली. अगं मी याच्या फ्युचरसाठी अगदी याच्यासाठी ही जागा घेतली होती आणि शेवटी त्याने ती सुद्धा जागा विकली. म्हणून आता विक्रम सुद्धा खूप रडत असतो, त्याच्या सुद्धा खूप जिव्हारी लागलेली असते. तेव्हा आता नंदिनी खूप रडतच आता विक्रम समोर हात जोडते, केवळ जीवासाठी. मी याचा बाप होतो, याचं स्वप्न मी नाही पूर्ण करणार तर दुसरं कोण करणार होते. उद्या मात्र मी नसताना याने दुसऱ्याच्या समोर हात पसरू नये यासाठी मात्र याच्यासाठी मी ती जागा विकत घेतली होती आणि याने काय केलं. आणि म्हणून आता विक्रम पुन्हा जीवावर धावून जातो. आता जीवा हा पार्थ लगेच त्याला मागे घेतो आणि बोल ना, अरे का केलंस तू हे सर्व म्हणून विक्रम खूप भडकतो. काव्य आता नंदिनीजवळ धावत येते, नंदिनीला धरते आणि काकांना म्हणते की काका प्लीज शांत व्हा. तर आता वसुआत्या लगेच पुढे येते आणि म्हणते की विक्रम अरे तू शांत हो, अरे तू त्या जीवावर एकट्यावर का ओरडतोस, अरे याला जबाबदार आहे नंदिनी सुद्धा, कारण त्याने हे सर्व केलेलं आहे तर ते या नंदिनीसाठीच. मग हिला नाही सांगता आलं का? तेव्हा आता काव्याला राग येतो. काव्य लगेच आता वसुआत्याकडे पाहत असते. आता वसुआत्या नंदिनीवर आरोप करायला सुरुवात करते की एरवी सगळ्यांना शहाणपणा शिकवत असते, मग हिला का ही गप्प बसली आणि का सर्वांना सांगता नाही आलं? हिला तर सर्व माहितीच असेल आणि हिच्यासाठी सर्व हे केले गेले, तेव्हा आता हिला तर माहितीच असेल तरी सुद्धा ही का शांत बसलीस असा प्रश्न मात्र आता जेव्हा वसुआत्या नंदिनीला विचारतात तर काव्या रागाने वसुआत्याकडे बघते आणि ही आता आपल्या समोर जे काही म्हणते ना की तिला माहिती नव्हतं, तिला माहिती नव्हतं, हे जे काही करते ना ते सर्व नाटक करते ती. तेव्हा आता रम्या लगेच पुढे येते आणि म्हणते की आई अगं तू जे काही म्हणत आहे ते जर खरं असेल आणि ह्या नंदिनीने मात्र जीवाच्या गुन्ह्यामध्ये अगदी त्याची साथ दिली असेल तर आपल्याला जी शिक्षा झाली तर ती नंदिनीला सुद्धा शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा मात्र आता जीवाला सुद्धा राग येतो, परंतु काव्याला सगळ्यात जास्त. काव्य लगेच आता रम्यावर ओरडते की रम्या, रम्या लगेच म्हणते की का या घरामध्ये सगळ्यांना समान न्याय नको का? तर आता काव्या म्हणते की हे बघ रम्या, तोंड सांभाळून बोल यापुढे. हे बघ रम्या, तू आणि तुझ्या आईने जे काही केलेलं आहेस तर त्याची तुलना कशाशीही नाही होऊ शकत. आणि मुळात म्हणजे तुम्ही का मध्ये बोलतात? तुम्हाला हक्कच कोणी दिला मध्ये बोलण्याचा? आणि माझ्या नंदिनी ताईला बोलण्याची एकही संधी मात्र तुम्ही सोडत नसतात. तर आता हे ऐकून वसुआत्या लगेच म्हणते की घ्या, शेवटी चोराच्या उलट्याच बोंबा. अगं हे बघ, तुझी ताई सपशेल चुकलेली आहे तरी सुद्धा तू तिचीच बाजू घेती. काव्या आणि नंदिनी एकमेकींकडे पाहतात. वसुआत्या पुढे काव्याला टोमणं मारत म्हणतात की हिला आता IAS officer व्हायचं आणि देशाची सेवा करायची आहे का? ही कसा करणार देशाचा उद्धार? तेव्हा आता काव्या म्हणते की हो, होणार, मी IPS officer होणार, परंतु तुमच्यासारख्या गुन्हेगारांना मात्र मी शिक्षा देणारच आणि त्यासाठी मला कायदा जरी बदलावा लागला तरी सुद्धा मी कायदा बदलेन. तेव्हा लगेच आता वसुआत्या म्हणते की हो, बदल ना तू कायदा, बदलू शकते, पण त्या अगोदर मात्र तुझ्या ताईने स्वतःचा फायदा कसा करून घेतला हे सुद्धा बघ ना अगोदर. परंतु हे बघ ना, अगं तिला सगळं काही माहिती होतं. जेव्हा जीवा हे सर्व करत होता तेव्हा मात्र ती अगदी आडू शकली असती, जीवाला थांबू शकली असती आणि घरात कुणाला सांगू सुद्धा शकली असती. मुद्दाम हे सर्व कुणाला सांगितले नाही, कारण तिच्या हातातून आनंद निवास सुटणार होते आणि आनंद निवास तिच्या हातातून जर गेले असते तर तिथे तिला कसं चालणार होतं बरं? तेव्हा आता काव्य ही आत्याबाईंवर खूपच भडकते आणि जोरात ओरडत म्हणते की आत्याबाई, तोंडाला जरा लगाम घाला आणि रम्या तू सुद्धा वाटेल तसे आरोप माझ्या नंदिनी ताईवर करू नकोस आणि एखादी आपल्याला गोष्ट माहिती नसेल तर त्या गोष्टीबद्दल बोलूच नाही. इतकी साधी गोष्ट सुद्धा तुम्हाला कळत नाही का? आणि हे बघा, मी माझ्या नंदिनी ताईची बाजू घेणार, 100% बाजू घेणार, कारण मला माहिती आहे की ताई कशा कशातून गेलेली आहे, ताईची काय अवस्था झाली होती. ताईने कोणतीही गोष्ट लपवलेली नाही, फक्त तिचा नाईलाज होता म्हणून ती सांगू शकली नाही इतकंच. आणि मुळात म्हणजे हा हार विकला आणि ती जमीन विकली हे सुद्धा नंदिनी ताईला माहिती नव्हतं, तिला तर यातील काहीच माहिती नव्हतं. तर रम्या लगेच विचारते की काय ग काव्या, अगं हे तुला कसं माहिती? तेव्हा आता काव्या बोलून जाते की कारण तिने मला हे सर्व सांगितलेलं आहे. तर आता हे बोलल्यानंतर मात्र सर्वजण आता काव्याकडे पाहत असतात, म्हणजे काव्याला सुद्धा हे सर्व माहिती होते तर असा आता सगळ्यांचा गैरसमज होतो आणि पार सुद्धा आता काव्यावर चिडतो. तर मित्रांनो, आता कुठे काव्याच्या लक्षात येते की नक्की ती काय बोलली. तर आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जीवा आता विक्रम समोर हात जोडतो आणि म्हणतो की मी चुकलो, मला हवी ती शिक्षा द्या, मी तुम्ही जी शिक्षा सांगताल ती शिक्षा भोगायला तयार आहे, तुम्ही जे सांगताल ते मी करायला तयार आहे. तर विक्रम विचारतो की मी तुला जे सांगेल ते तू करायला तयार आहे का? तर आता जीवा म्हणतो की हो. तेव्हा आता विक्रम पुढे म्हणतो की उद्यापासून तू ऑफिसला यायचं आणि मान मोडेपर्यंत काम करायचं आणि यामध्ये काही एक बदल नाही होणार असे बोलून आता विक्रम अगदी रागाने आत निघून जातो. तर आता वसुआत्या आणि नंदी या रम्या मात्र खूप हसत असतात.
त्यानंतर आता इकडे पार्थ मात्र काव्यावर भडकतो. काव्याला म्हणतो की हे बघा, आपण दिवाळी एकत्र सेलिब्रेट केली आणि तुम्हाला हे सर्व माहिती होतं, तरी सुद्धा तुम्हाला एकदा मला हे सर्व सांगता नाही आले का? त्यामुळे तुम्हाला वाटेल ते करा, माझ्याशी बोलू नका, असे बोलून आता पार्थ मात्र तेथून निघून जातो. तर काव्य आता खूपच अगदी म्हणजे तिला वाईट वाटतं. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.